हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आता झालेले आहे सकाळ. इथे मी सकाळी सकाळी ठेवलेलं आहे गरम पाणी. गरम पाणीमध्ये त्याच्यामध्ये अर्धा कप गरम कोमट पाणी घेतलेलं आहे. इथे बडीशोप आणि ओवा, जिरं असं सगळं व्यवस्थित भाजून दळून घेतलेलं आहे. ते रोज सकाळी अर्धा चम्मच घेते मी. आणि इथे बघा, पसारा पडलेला होता भांड्यांचा. स्वयंपाक ते झालेलं होतं, मी काही शूट केलं नव्हतं. तर इथे भांडे विंडे सगळं आवरून घेतलं, ओटा विटा सगळं क्लीन करून घेतलं सकाळी सकाळी लवकर. सकाळचे टाईम कसा जातो कळतच नाही, खूप घाई असते सकाळी. तर इथे बघा, भांडे विंडे सगळं आवरून घेतलं, ओटाही साफ करून घेतला, पाणी विणी भरून घेतलं आणि झाडू मारून घेतला घराला. त्याच्यात कपडे धुतले मग झाडू मारल्यानंतर. आणि कपडे धुवायला बसले तर दूधवाला आला मध्येच. तर हे बघा, दूध घेऊन आले. अशी गडबड असते. आता इथे माझं सगळं आवरून झालेलं आहे, कामाला जायची तयारी आहे आणि चहा पण झालेला आहे, चहा घेणार आहे. दूध पण तापून झालं, व्यवस्थित झाकून ठेवलं. चहा ओतून घेऊया. या तुम्ही पण चहा घ्यायला. चहा घेतला आणि कामाला जायची तयारी केली. सकाळचा टाईम कसा जातो कळतच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता मी इथेच व्हिडिओ एंड करत आहे.